पोचलोच.
हाय रे, हाय हाय म्हण हाय.
हा आहे बारका. सुशील सर, बाय बाय, भेटू. रूम टूर देतो. हे आहे आपले रूम. याच्यामध्ये गोटात आनंदाचं वातावरण, कारण हा CNGचा अख्खा ट्रक आला आणि आता आमच्या गाडी शेवटी CNG finally चढणार. फायनली CNGची हवा आमचा लकी बाबा खाणार आणि आमचं एक गॅजेट पण जबरदस्त काम करणार. एक नंबर आहे. वाट पाहिन पण CNGने जाईन, सुट्टी नाही. #eco friendly, #economically. Finally ज्या CNGसाठी वाट बघत होतो तो CNG आलाच आणि भरलं. Thank you. ह्या त्यांनी सांगितलं होतं की CNGची वाट बघा, त्यामुळे हा भरून झाला. रिअली ग्रेट अडाणीचा CNG. आणि रेट पण याचे खरंच खूप छान आहेत. 87.50पर्यंतचे रेट्स आहेत त्याचे. ग्रेट. 5 किलो बसला फक्त, 5 पॉईंट समथिंग. रेट पण 87चं आहे. अजून बसायला पाहिजे होता पण बसला, कमीच बसला, एवढा काही प्रेशर वाटत नाही ते. मध्ये आम्ही पेट्रोल भरायला आलो. शेवटी नाम कुछ चीज होती आहे. हा पंप चालू आहे असं मला याच्या अंदाजावरून वाटत नाही. क्या बात आहे, 1 रुपयाची सूट आहे. मी जेव्हा कधी जिओला आलो आहे ना, नेहमी सूटमध्येच पेट्रोल डिझेल भरलं आहे. भरू आता सुद्धा पेट्रोल. पुढे पुढे घ्या. चालू. 19.11 लिटर आलं, 19 लिटर भरलं आपल्याकडे. चलो गो ऑन.
हाय रे, हाय हाय म्हण हाय.
पोचलोच. हा आहे बारका. हाय मॅम, काय म्हणताय? बघा तुम्हाला पुण्यात भेटलो, आज इथे भेटलो डायरेक्ट इथेच. गाडी पार्क केली आणि आता आम्ही चाललोय इथे टिपाई लॉजला. चलो तुषार सर, फील झालं का journey? How was the journey? जाणवली? हां, असंच म्हणायचं, असंच म्हणायचं, नाहीच म्हणायचे. रूम टूर देतो. हे आहे आपले रूम. याच्यामध्ये हे कबोर्ड आहे, बेड आहे आणि इथे टॉयलेट वगैरे आहे. टॉयलेटची वगैरे सोय सगळी इथे केली आहे आणि छान आहे, कम्फर्टेबल आहे, कोझी आहे, 5G range आहे, कम्फर्टेबल आहे. आणि काय पाहिजे याच्यापेक्षा जास्त काय एक्सपेक्टेड पण नाही आहे. MH 29, MH 29ला चहा प्यायला आलो. चालेल, काय दिक्कत नाही. होतो वातावरण इकडचं खूप छान आहे. म्हणजे ना <laughs> इथे बघा, इथे भाकऱ्या वगैरे भाजतायत. खूप दिवसानंतर मी असे हॉटेल किंवा मेस बघितलं, इथे भाकऱ्या वगैरे भाजतायत नाही का, चुलीवरच्या भाकऱ्या. सिंहगड नंतर हेच आहे. चलो नाशिकला चालेल, ठीक आहे. आता टिपाईला वरती चाललो, इथे वरती आमची रूम आहे. चलो जाऊया खोलीमध्ये. तो नाश्ता काय आहे? तर हा वडापाव आहे आणि हे काय चिवडा वेगळा आहे, खास चिवडा आहे, मला आवडला. शाबूचा चिवडा आहे हा. आम्ही निघालो हळदीला. आता हळदीसाठी सगळेजण बाहेर पडलो. रात्रीचे 8-9 वाजले. अंडर कवड्यामध्ये आतमधल्या आतमध्ये सिटीमध्ये फिरतोय मी. हळदीच्या कार्यक्रमाला चाललोय आणि GPS वरती रस्ता शोधतोय. छान आहे, छोटेखानी टाऊन आहे, म्हणजे असं खूप मोठं शहर पण नाही आहे आणि असं बारकं पण नाही तसं म्हणता येणार. आहे, छान आहे, मस्त आहे.
लोकल वस्ती वाटते.
हां, पनवेलची कम्पेअर होईल याचं?
हो.
आतल्या पनवेलची. सुशील सर आलेले आहेत. सुशील सर फुल एकदम रंगले आहेत. चलो सुशील सर, आलोच. कुठे लावू गाडी?
लावा ना, हे पूर्ण एरियात आहे बघा.
चलो सुशील सर, बाय बाय, भेटू उद्या.
बिलकुल बिलकुल भेटू.
चलो, बॅक टू हॉटेल. तो आम्ही हे फेरफटका मारतोय यवतमाळच्या मार्केटमध्ये आणि फेरफटका मारून शेवटी आम्ही आमच्या हॉटेल रूमवरती चाललो. हे आपलं लॉज. इथे ना एकाच ठिकाणी किती किती शेअर दिसतात बघा. ह्याचे काय प्राईज आहेत मला कमेंटमध्ये सांगाल. एक फिनकेअर आहे, ह्याचा काय विषय आहे मला तुम्ही सांगाल. त्याच्यानंतर वरती बघा, आधारचा स्मॉल फायनान्स बँक आहे, सॉरी, आधार हाऊसिंग फायनान्स आहे. हा बजेटच्या आधी वाढणारा शेअर आणि हा आहे AU small finance bank. मला तुम्ही कळवाल हे नेमके काय विषय आहेत आणि तुमच्याकडे आहेत की नाहीत.